हे श्रावणी आता ना हय शूटिंग करी होता ना, तर हे तकडी तेका ना टिंगल टवाळी करत होते. हे इलत युपी वर ना, आता पळाले बघ कसे आहे ना ते.
हो. साले काम करू का तसं सरळ करा ना भोसडीचे साले.
हय आमच्या आई बहिणींचे बायकांचे नी कळी काढतील ना, शिल्लक ठेवू जाऊ नाही. हय या युपी बिहार नाही हा. ओम नमः शिवाय.
बम बोले.
आपलं कातवनातलं घर तो बघ घसरगुंडी करू लागलो. ए तर शर्ट ह्या करशील सगळा.
झोप येते जरा.
तर हे बघा आता आम्ही चाललो कातवनाक, लिंगडाळ तिट्या मार्गे जाताला. आणि आता आपल्याबरोबरच श्रावणी, वाईट अँगल नाही, श्रावणी हा, मामा, दीदी आणि चिकू. तर हे बघा मस्तपैकी सगळीकडे हिरवळ. आणि आता आपण आतल्या रस्त्याने जातालो, तो रस्तो पण मस्त, सगळ्या चारी सगळ्या बाजून हिरवळच हिरवळा. आणि हरणा बिरणा लोकांची लावून झाली असतली मंडपेक, कारण बाप्पा आज बसले, बाप्पा आज विराजमान झाले. श्रावणी आता ती ह्या मिळत नाही ना, ही गणपती बाप्पा येल्यावर ती काटला आणि मिळत नाही ना की मिळतात?
ही आता ते वेल मेले असतले.
मरतात.
हो. आणि ते मेले नसले तरी
ते गणपतीच्या ह्याच्यात मिळत नाही वाटतं ना?
आता काकडे बिकड्यांचे वेल कसे असतात?
हा हा हा.
आता काकड्यांचे वेल कसे धरण झाले की ह्या होतात ना.
बरोबर बरोबर.
ते तर आधी धरतात कधी जुलै पासून.
ठराविक टायमिंग
मग ते आता वेल कसे रवत नाही, मग मरतात तरी, नाही तर मग ते धरायचे तरी बंद.
बंद होतात. तेच कधी पण बघितली नाही कधी, नंतर भाजी पण कधी दिसले नाही ते.
काकडीचे कसे नंतर नंतर दुकान जातो.
आणि मित्रांनो आम्ही ना ह्यो गाडीत ह्यो बसवलो डेड पूल. कसो होतो सांगा, कसो मान आला होता बघा, वय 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 करता. या वळी उंडा येईल, वळी उंडा.
आज
वळी उंडे.
आज गणेश चतुर्थी आहे आणि सकाळपासूनच थोडं थोडं पाऊस आहे. ऑगस्ट मध्ये तर पूर्ण पावसाच्या शिवायच गेले, एक दोन दिवस मध्ये लागलेलो एवढंच. आणि आता आम्ही कातवनाक जाता, गणपती बाप्पाचं दर्शन करू.
आणि काल तरी पावसान बरा केलेला आणि लोकांका गणपती वगैरे सगळे व्यवस्थित आणूक दिले, कारण पाऊस कल नव्हतो, पण आज सकाळपासून थोडं पाऊस असा.
आमच्या इकडे तर काय काय लोक आधी आणून ठेवतात.
हा, आदल्या दिवशी आणतात.
आणि काय काय लोक त्याच दिवशी आणतात.
तुम्ही बघू शकताच मित्रांनो, कसले धरले आहेत ते बघा.
पावसाचे ढग गेले. धरले ना.
आम्ही आम्ही धरले म्हणतात, आम्ही धरलेच म्हणतात. तुम्ही असाच आहे, भरले म्हणत असं तर म्हणा. पण
पाऊस भरलो असं.
पाऊस धरलो हा.
काय धरता धरता खंय?
असं नाही तसं.
काय झाड हा धरा.
मग भरता काय ती काय टाकी हा?
हा, मग पाण्याचा जाणार तो.
होय. लय.
पाणीच असता आमचं.
आणि हा बघा, आता हिला लिंगडाळ तिटो. तर लिंगडाळ तिटा तुम्ही नांदगाव मार्गे येत असले, कुणकेश्वराक जायचं असात, ह्यो काय मध्ये या करता सुटलो वाटता कोणाचो तरी, तर लेफ्ट मारून तुमका देवगडात येवची गरज नाही, डायरेक्ट लेफ्ट मारून तुम्ही कुणकेश्वरसाठी जाऊ शकतास. तर हे बघा, ह्योच असा लिंगडाळ तिटो. आम्ही आता ना लेफ्ट मारणार.
पुढे बघ बाबा.
मी कॅमेऱ्यात बघतच नाही आहे.
तू
आता काळोख झालो ना गो.
तू म्हणशील मी कॅमेऱ्यात बघत नाही, मी बाहेर बघतोय, मग आमका आणखी भीती वाटते.
काळोख झालो बघा काय.
आसमां में जैसे बादल हो रहे हैं, हम धीरे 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 पागल हो रहे हैं.
तो ना मित्रांनो, अगोदर ना फक्त एकच गाडी पास होय आणि बाजून टू व्हीलर, पण आता तो मोठो केल्याने ना आता दोन्ही गाडी व्यवस्थित जाऊ शकत.
एक गाडी पण व्यवस्थित नाही पास व्हायची.
गाडी नाहीच म्हटलंय मी, एक गाडी अकडनं जाणारी आणि येणारी टू व्हीलर फक्त.
हा.
समोरनं दुसरी एसटी बिष्टी येईल की आपण कोणाक तरी उतरूची लागा गाडी खाली.
आता जत्रेच्या आधी काम करून घेतलं नाही.
आणि मस्त केला नाही, मोठो झालो रस्तो एकदम सुसाट. हे बघा, लिंगडाळ गावात शिरला होता आम्ही. या गाव लागता लिंगडाळ गाव.
त्यांच्या गावाला बाई शिरला कधी? आता गणपती मंदिर लागत आहे या.
मगाशीच. आणि हय गणपती मंदिर आणि पावसात पावसाळ्यात ना मस्तपैकी हय हा पाणी वाहत असता.
हे बघा, गणपती मंदिर. म्हणजे या सगळा पॅक असता. हे बघा, ही वाळी आहे ना.
हे बघा, ही वाळी हा. आणि त्या वाळीच्या बाजूकच बाप्पाचा मंदिर आहे बघा.
पूर्ण एकदम वाळी आहे की काय आहे?
हा बघा. आणि ह्यो जो लेफ्ट का रस्तो दिसता नाही बघा, तर रिक्षा गेली ना, ह्यो रस्तो जाता कामत्यात, म्हणजे भगवती मंदिर, खुडी बिडी, कामता सगळा तकडी.
संध्याकाळी.
संजयाकडे म्हणजे आमचो संजू तकडचो हा ना, खुडी येतलो म्हणून. बघा मित्रांनो, हय परत दोन फाटे फुटतले. एक डाव्या साईडीक जाता, डाव्या साईडीक तुम्ही दहीबाव, मिठबाव, आचरा, चौपाटी असं जाऊ शकतास. आणि उजव्या साईड का वळालास की कुणकेश्वर, पोकरबाव, दाभोळे पण तुम्ही जाऊ शकता सकडनं. ऑन देऊया हय आणि गाडी बाहेर काढूया.
घेतलं असतं तसं काय.
हय पुढे इलाज की तुमका बोर्ड दिसतला. या साईडीक विजय गुगल हे बघा, हय तुमका कुणकेश्वर दाखवलेलं आहे बघा.
हो, आपण जाऊ शकता असं काय करता?
कुणकेश्वर 9 किलोमीटर हा आणि सरळ गेला असता दाभोळा 5 किलोमीटर, म्हणजे ता सिद्धिविनायक मंदिर आहे ना आपला पांडवकालीन ता.
किती वर्ष?
तर आता आपण अकडी लेफ्ट मारला आणि जातला आता कुणकेश्वर मार्गे कातवन. ह्यो पण रस्तो बरो हा, फक्त हय ना ह्या रस्त्याने तसं जरा रस्तो अरुंद असा, समोर येणारी गाडी लगेच समजत नाही, त्याच्यामुळे हॉर्नचो वापर करा.
आसमां में जैसे बादल हो रहे हैं, हम धीरे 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 पागल हो रहे हैं.
हे श्रावणी आता ना हय शूटिंग करी होता ना, तर हे तकडी तेका ना टिंगल टवाळी करत होते. हे इलत युपी वर ना, आता पळाले बघ कसे आहे ना ते.
साले काम करू का तसं सरळ करा ना भोसडीचे साले.
तो म्हटलं असा असा झाला बोलला, त्याच्यामुळे मग
चप्पल से मार पड़ेगी पड़ेगी आपको. एक को नहीं, सबको.
आपको हे बघा, हे असे ना हे घाणी.
त्यांका वाटलं काय माहिती हा, मी एकटाच आहे आणि बघितलं नी आणि ह्या करूक लागले.
तर आता हे जे व्हिडिओमध्ये दाखवलंय ना, ते कोणाच्या मालकाचे कोणाकडे कामाक ते काय नाव त्यांनी काय सांगितलं नाही, पण तुमका तर माहित आहे, आम्ही तर ऐकून घेणारच नाही. भैया हय येतील आणि नखरे करतील. जे कोण मी मागच्या व्हिडिओत पण सांगितलेलं आहे, कोण कामाक ठेवतास तशीच ती हय आमच्या आई बहिणींचे बायकांचे नी कळी काढतील ना, शिल्लक ठेवू जाऊ नाही. हय या UP Bihar नाही, हा महाराष्ट्र आणि त्यातल्या त्यात कोकणात असतो मी हय देवगडात. तर काय विषय झालो तुमका सांगतोय. एका सांगले जरा गाडीची शूटिंग घे बाहेर ना, मी गाडी रिवर्स घेतलंय. त्यांका वाटलं ह्या एकटाच शूटिंग करता आणि मोठ्या मोठ्या हसाक लागले, ह्या करूक लागले.
गाडी आमची पाठी होती, मी जरा चढलो तिले पुढे आणि त्यांका माहिती नाही की मी एकटाच आहे असं वाटलं त्यांका. तर ते एकदम असे आवाज बिवाज करूक लागले, असे बी करूक लागले.
आणि ह्याच्याकडे बघू ना अकडी, म्हणजे असा पण नाही की ते तकडी तकडी त्यांचा काय चालला. आणि मी गाडी मागे घेतल्यावर मग एक एक जण कमी होऊ लागले आणि नंतर मग तो बाकीचा विषय काय इल्यावर मी तुमका शूटमध्ये दाखवलेच आहे. पण ह्याच सांगतोय, जर तुम्ही हे भैया असले कामाक ठेवतास ना तर शिस्तीत ठेवा.
भैया भैयाच कशा गो?
अरे नेपाळी ठेव ही भकडिया.
नेपाळी तरी बरे असतो.
हो.
हे कसले भैये ते नेपाळी
नेपाळ्यांच्या बाबतीत एवढा पण सांगताय, कधी लेडीजची कळ बी कधीच नाही हा. कधीच नाही. इतके वर्षात आता नेपाळी हय कामाक येतात ना, कधीच कोणाचा ऐकण्यात दिलं नाही. पण हे भैया कशाक लागतात त्यांच्याकडे कामाक? ते बघा, आता ऑलमोस्ट आपण कुणकेश्वरात पोचलो. आणि हे असे पकडले गेले ना, म्हणजे असं एक अशा काहीच्या ह्याच्यात गावले ना की नाही दीदी हम ऐसा नहीं कर रहे थे, वैसा नहीं कर रहे थे, हे मग यांचे मग लय एकदम असे दाखवणार, आव आणणार की म्हणजे आम्ही म्हणजे काय सभ्य. या बघा आहे ना, मस्त की मंदिराचं दर्शन होता. आपण आता कुणकेश्वरात पोचलो. जत्रेक या सगळा पॅक असता, अगदी गाडी सोडितच नाही.
पळालो उचलो बघला.
हो.
हे स्कूटी बिटी घेऊन
असे आता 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 माका सांग, आता तर आम्ही तुझ्या बरोबर हा, पण अशी जर आता थंय ना समज शाळेची पोरा बिरा ना चलत
हे बघ ते नेपाळी, नेपाळी ते,
हे आता ही काय करायची?
जातात.
नेपाळी ते.
हायना कसे शाळे बिळेची ना मुलं थंय ना चलत जातात पोरी बिरी. मग ह्या की हो.
मग थोडे जात किती भयानक आहे माहिती, काय लोक लायकीचे असे भैये.
अकडनं जाऊया, मागणं जाऊया मंदिराच्या मागणं.
काही ना पण चाल.
ते दुकान विकान हा काय
मिळाला तर हयच कुणकेश्वरात नंतर.
गेला डोळ्यातलं.
गेला.
गेलं ना, अरे वा.
बाबा, फटाके आपण घेणार ना?
हो, देवगडमध्ये घेऊया. देवगडमध्ये घेण्यापेक्षा बघूया.
येताना देवगड म्हणून घेऊया.
त्या बघा.
आपल्या आता हयच चलना फिरणं ना, म्हणजे मुलींका ह्या होक लागला तर कसा होता?
हा बाबा, इथे जत्रा असते ना?
नाही का असा कोण भेटले ना असे
हो.
इकडे असते.
उरत द्यायची तर मग ते गप असते.
हो.
होय.
नाही ते का सोडला असता ना गप.
ओम नम शिवाय. नाही, एकदा असा करून जर सोडला ना की मग त्यांचं ना हिंमत वाढता.
माका काय वाटलं ना त्या माहिती हा?
हा हा.
नाही, माका वाटलं काय हे लोकल,
दादा, ह्या याकच असतला दुकान आहे, काय करूया?
थांब थांब.
लोकल तसं वाटलेलं ऐकलं. बघा आपला कुणकेश्वरचं मंदिर, म्हणजे ह्या काय त्या बघा प्रवेशद्वार. आणि आता आपण मागसून जाताला.
आता हे देवळाच्या मागणं, आता आपण देवगडात येताना तुम्ही बघितलं असतं ना, सकाळ येता होते. ओम नम शिवाय.
बम बोले, बम बोले. केवढा दीदी, केवढा दीदी.
1 करोड 2070.
आणि बघा आपलं कुणकेश्वरचं मंदिर
बघा मित्रांनो, आमचे नजारे बघा, कुणकेश्वरचे नजारे.
आणि आपलं समुद्र. हा दीदी समुद्र कधी बघायला ना आता. बोल ना ग, कशी बोलतेस ना तू. आणि
आणि हे आपलं आहे महादेवांचं मंदिर, सुंदर असं मंदिर, जिथे महाशिवरात्री निसतो जनसागर लोटलेलो असता. काय गो?
आणि आता हल्लीच नेहमीच असता.
आता गणपतीत पण जे पब्लिक येतात ना ते सगळे अकडी येतात आणि मे महिन्यात.
बस ना.
गाडी आहे पार्क केली आणि आम्ही आता घराकडे जातो. एका गेटवर खेळाक लागलास काय लगेच तोडून ठेवशाल, देवचो लागत बनून. हा
जन सांगणार ते.
हा, मग तसंच असतं मेन खरा म्हणजे रूल तोच हा.
नैवेद्याच्या अगोदर.
आठवणा दिला आणि आपल्या मस्त की बाप्पाचं दर्शन घेऊया.
काय झालं? ए तिकडे बघूया कपडे.
वाटता आपलं कातवनातलं घर. तो बघ घसरगुंडी करू लागलो.
ए अबो आधी
ए तर शर्ट ह्या करशील सगळा. तर सांगा कसो हा कमेंटमध्ये की आपलं बाप्पा कसो दिसतो तो नक्की कमेंटमध्ये सांगा न विसरता.
उभाच घे, उभा आहे तर चालू
Video
तू उभा घे.
केलाय.
video video.
फक्त ते कसा असा दोन्ही साईडने आपण दिसतो.
दादाकडे बघ त्याच्यातच फोटो.
हे काय सांगतात बघा, आमचं तेव्हा आता खेळण्याचा विचार केलेलो होतो आणि घसरगुंडी केलेली होती.
थांब थांब थांब, बाजूला बाजूला, मी करतो थांब.
ए म्हणजे हे सांगतात काय, हा ते बघा असे ते करायचे, मग आपटायचे.
घसरत नाही, कलर बिलर जायचं, घसरगुंडी कलर काढलेला वाटतं.
त्यांच्या काळात घसरगुंडी नव्हती ना, आता ते सांगतात. काय हो,
मी करते, मी करते.
तुम्हारे जमाने में तो घसरगुंडी नहीं थी.
हमारे जमाने की घसरगुंडी है वह.
संकेत हे आगत होत्या कप दिलं संकेतने दाखवल्या आपल्या आपल्या ह्याच्यातली काळातली घसरगुंडी.
आम्ही फोटो काढले नाही बाप्पाचे.
मी माझं करून मी करतो.
त्याचा कर, त्याचं कर हा.
तू बघ आहेच घेणारच आहे.
पप्पांच्या जमान्यात
चिकू इलो घसरगुंडी करू. दात पाडून घेऊ नको हा, नवीन इल्ले.
अरे त्याच्यावर कलर काढलेला, त्याच्यामुळे तो सरकत नाही.
कलर लागेल तुला. मंकी. आता मी असा उलटा येणार. आम्ही
आपण तकडनं इलाव, पाया बिया पडून इलाव. आता आपण जातो देवगडाक, पण देवगडाक जायत असलास तुम्ही कुणकेश्वरच्या रोडने.
आणि आमच्याकडे समुद्र किनारे बघा,
समुद्र किनारो फुल बाजून पूर्ण यो कोस्टल रोड हा. आणि हयच स्वामींचो नवीन आपल्या देवगडमध्ये स्वामींचो मठ हा, तर त्या मठात जाऊया.
कधी झालं होता
आम्ही अजून गेलाव नाही हा. आता आपण मठात जाताला व्हाय ना.
दादा?
काय बोलायचं
त्यांच्या मित्राचं लग्न होतं ना,
हम्म.
हय हय होता हय.
तो समोर दिसतो ना सुरूची बाग ना, त्याच्या समोर थंय होता
हा.
तू चवन
त्या बीचवर. लय मजा येईल.
काय काय बाबू? चवन पक्की नाही, <laughs> पवन चक्की, चवन पक्की.
पवन काय बाबू,
ऐकला ना मित्रांनो, काय आता चवन पक्की.
चवल पक्की
काय बाबू, देवगडचो
आणि हा आहे स्वामींचा मठ आपल्या देवगडातला,
चवन पक्की.
तारा मुंबरीतलो ना मीठ मुंबरीतलो आता
मीठ मुंबरीतलो.
देवगडचं चवन चक्की.
कवडो होतो तो
मन कवडं नव्हतं पण.
हे मी माझ्या डोक्यात आठवण करून घेतली.
क्लिअर. आणि आता मी गाडी आतमध्ये घेतोय. I think गाडी आतमध्ये जात असावी. आणि हा आपल्या श्री स्वामी समर्थ मठ असा आहे, त्याचा प्रवेशद्वार. I think रस्तो केलेला म्हणजे गाडी आतमध्ये जात असणार. तर मस्तपैकी स्वामींचा पण दर्शन घेऊया गणपती बाप्पाच्या पहिल्याच दिवशी. खूप सुंदर असा मठ आहे. मी ऐकून आहे, पहिल्यांदा येतो आहे. एवढा मराठी कशाक बोलतोय मी? मी ऐकान होतोय, <laughs> येतोय पहिल्यांदा आहे. ते पार्किंग म्हणून बोर्ड दिसता माका, म्हणजे थंय आपण गाडी आता पार्किंग लावूया. आणि बाजूक माडबीड मस्त वाटतं. कसं वाटतं तर सांगा, ह्यो सीनच भारी वाटता बघा, जबरदस्त. तर आपण आता पार्किंगमध्ये गाडी टाकूया. बघा उजव्या साईडीक पार्किंग लिहिलेला असा, पण हा म्हणजे अशी जास्त अशी मोठी पार्किंग नाही हा. थोडीशी आपण गाडी अकडी दाबून लावूया. हे बघा, क्रॉस लागतली जरा. गाडी लावली. आता आपण उतरून तुमका मी स्वामींचो मठ एक्सप्लोअर करतोय. झाली बघा, चलत येऊ. कैसा लगा? याच्यात काय ताकदच इली या बाप घेता. चल जाऊया. तर हे बघा, चप्पल इथे काढावी तसं बोर्ड वगैरे सगळा लिहिलेला असा आणि मस्तपैकी आता नवीनच हा आणि त्याच्यामध्ये तुमका कलर वगैरे मस्त दिसत असत बघा. फुल वाईड अँगलमध्ये बघू शकतास नाही. बरोबर मठाच्या त्या साईडीक समुद्र किनारो आपलो आणि आहे ना तुमका पवनचक्की वगैरे दिसतील त्या साईडीक. इथे चप्पल काढ सर.
म्हणजे काय असतं नंदू?
तू बघू शकतास, खूप छान अशी स्वामींची मूर्ती असा आहे आणि बघल्यावरच मन प्रसन्न होत आहे. खूप भारी वाटला. फर्स्ट टाइम मी अकडे येत आहे, मस्त वाटला. मस्त असो सुंदर असो हॉल असा ह्यो गाभारो आणि मस्त अशी आतमध्ये तुम्ही इलात की तुमका समोर स्वामी बसलेले दिसतील आणि खूप शांत आणि खूप मस्त अशी लोकेशन हा, खूप बरा वाटता. जर देवगड का येतास तुम्ही तर नक्की अकडी एक भेट द्यावा, कारण खूप छान अशा लोकेशनवर असा ही. स्वामींचं दर्शन बिर्शन घेऊन आता आम्ही निघालो. काय श्रावणी, मस्त दर्शन झाला. कसं वाटलं तुमका आपल्या स्वामींचो मठ देवगडातलो तो पण सांगा. स्वामींची मूर्ती तर मस्तपैकी हा, खूप छान वाटता, स्वामी बसल्यासारखेच वाटतं. तर आता आम्ही आहे ना देवगडात जातो, कारण आमका कोणतरी आईस्क्रीम देणार हा.
तुमका थोडीच, मी आणि बाबू.
होय, आम्ही बघितलं पोटात दुखत बघ रात्री.
दुकान दे सोन करू.
वो तुम सहन नहीं कर पाओगी.
करेंगे.
बघूया कसा देत नाही तर. चला दाखवतोय. नो, देवगड झाला, तळे बाजार झाला, तर शिरगाव दिला, पण आईस्क्रीम काही मिळाला नाही आज.
माहिती ना, चतुर्दिवशी बंद असतं सगळा.
शिरगाव आईस्क्रीमच्या ह्याच्यावर
मी काय कंजूस आहे काय तुझ्यासारखा?
माझ्यासारखे?
हो.
तू हस कंजूस असं आम्ही म्हणणार नाही.